बाई म्हणजे आज महाराष्ट्राचे माझे उपमुख्यमंत्री आज माझे एकनाथजी शिंदे आज माझे लेकरू तुझ्या दर्शनात घेऊन लेकरांनी ही तुझी खाना नारळ भरून कृपा साडी तुझी नेसवलेली आहे. त्याचप्रमाणे ते गोडपाचा सर्व तो पावन करून घे. लेकरांची जी काही इच्छा आहे ती परिपूर्ण कर. लेकरू ज्या ठिकाणी नव्हता असं त्या ठिकाणी शांतता मिळण्याची व्यवस्था कर. मग ते लेकरांची जी आवडलेली कामं असतात ती तुझ्या शक्तीने परिपूर्ण कर. पुढे लेकरांचा माझे भवितव्य उज्ज्वल घडव. आज माझे लेकरांना तुझ्या दर्शना घेऊन ही तुझी खाना नारळ भरून साडी चोळी नेसवली ती पावन करून घे. पुढे लेकरांच्या आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घे. दया
उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमदार नितेशजी राणे साहेब, रवींद्रजी फाटक साहेब, sindhudurg जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख दत्ताजी सावंत साहेब, या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी आंगणेवाडीमध्ये आई भराडी देवीच्या दर्शनासाठी ते आले. ते दरवर्षी येतात आणि यावर्षी साहेब उपमुख्यमंत्री म्हणून आई भराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आले. आम्ही सगळे malvanवासीय, सिंधुदुर्गवासीय साहेबांचं मनापासून आम्ही इथे स्वागत करतो. साहेब, हे सांगत असताना खरं तर मनोगत मी शिवसेनेच्या कार्यालयामध्ये व्यक्त करणार होतो, पण साहेब हा मतदारसंघ मागची 10 वर्ष आपल्याकडे नव्हता. 10 वर्षानंतर आपण हा मतदारसंघ आपल्याकडे घेतला. 10 वर्षाचा फार मोठा बॅकलॉग ज्याचा उल्लेख नितेश राणेंनी कुणकेश्वरला केला. इथे तर साहेब आमचा आमदार देखील नव्हता, इथे आमचा खासदार देखील नव्हता, पालकमंत्रीचा तर संबंधच नाही. आता योगायोगाने आपल्या आशीर्वादाने आपण मागच्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून जे काय काम केलं महाराष्ट्रामध्ये, महायुतीचं सरकार परत आलं महाराष्ट्रामध्ये आणि आमच्यासारखे आमदार होऊ शकले.
हे आपल्या कृपेने म्हणून आपल्याकडे काही गोष्टी आपल्या समोर मी ठेवणार आहे साहेब. फार मोठी कामं ह्या राज्य सरकारच्या बजेटमध्ये होणं अपेक्षित आहे. आंगणेवाडीचं, जर मी आंगणेवाडीचा विषय काढला नाही तर पुढच्या वर्षीपासून आंगणे बोलवणार नाहीत, म्हणून <clears throat> साहेब आंगणेवाडीचं पाण्याचा फार मोठा विषय आहे. लिफ्टिंग करणं गरजेचं आहे. इथे 1.5 किलोमीटरवर एक धरण बांधलं जात आहे. लिफ्टिंगला जवळपास एक 10 ते 15 करोड रुपयाचा खर्च आहे. कायमस्वरूपी आंगणेवाडीचा पाण्याचा विषय हा संपू शकतो आणि हा याच बजेटच्या माध्यमातून संपावा अशी आई भराडी देवी चरणी आमची आपल्यासमोर विनंती आहे. आणि दुसरा विषय टावरचा आहे. आपल्या समोर सांगतो साहेब, आपण मला आमदार म्हणून निवडून दिलात, मी ग्रामस्थांना सगळ्यांना शब्द दिलेला आहे की इकडे टावर पुढच्या आंगणेवाडी जत्रेच्या आत मी इकडे जिओचा टावर बसवून देणार आपल्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने. आपण साहेब इकडे आलात. अजून भरपूर काय बोलायचं होतं पण आता कार्यालयामध्ये आपल्याला मोठा प्रवेश घडून आणायचा आहे. आपण साहेब गावामध्ये आलात, आई भराडीचं दर्शन घेतलं. मी परत एकदा साहेब आपलं गावामध्ये स्वागत करतो, सिंधुदुर्गामध्ये स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई भराडी देवीच्या आशीर्वादाने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं. आताच आपले आमदार निलेश राणे यांनी सांगितलं. खरं म्हणजे 22 तारखेला यात्रेला मला यायचं होतं, परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांचा कार्यक्रम तिकडे असल्यामुळे या सगळ्याच म्हणजे नेहमी भराडी आईचं दर्शन घेऊन आपण सगळे लाखो लोक या ठिकाणी आपापल्या विभागामध्ये काम करत असतो, परंतु यावेळेस तरीसुद्धा दर्शन होणारच होतं, ते आज झालं दर्शन आणि हा योग आज जुळून आला. कुणकेश्वर महाशिवरात्री, कुणकेश्वराचं दर्शन झालं, आई भराडी देवीचं दर्शन झालं. खरं म्हणजे आंगणेवाडी हे एक तमाम महाराष्ट्रातलं एक श्रद्धास्थान आहे. तमाम महाराष्ट्रातल्या किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक पण या ठिकाणी भराडी आईच्या दर्शनाला यात्रेला येतात. असं हे देवस्थान आहे आणि इथं आलेला प्रत्येक जण नक्कीच त्याच्या जीवनामध्ये सुखी समृद्धी होत असतो, त्याच्या जीवनात आनंद आणि सुख समृद्धी येत असते. अशा या आई भराडी देवीची जी काही श्रद्धा आणि आशीर्वाद आहे तो प्रत्येकाला या ठिकाणी मिळत असतो. आणि म्हणून 10 वर्ष या kudal malvan मध्ये शिवसेनेचा आमदार नव्हता, पण आता खऱ्या शिवसेनेचा निलेश राणे यांच्या रूपाने आपल्याला आमदार मिळाला आहे. आंगणेवाडीतल्या सर्व भाविकांना, भराडी आईच्या भक्तांना आणि मतदारांना मनापासून मी धन्यवाद देतो की आपण निलेश राणे यांना आमदार केलेला आहे. आणि आमदार केल्यानंतर या भागातले प्रश्न त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून त्यांना माहीत आहे, तो पाण्याचा विषय देखील आपण सोडवू आणि या बजेटमध्ये त्याच्यासाठी तरतूद करू. आणि टॉवरचा जो विषय आहे जिओचा, तो देखील होईल पुढच्या आपल्या यात्रेच्या अगोदर आपण त्याचा पाठपुरावा करा आणि आपण संबंधित लोकांना सांगून तेही करू. शेवटी इथं लाखो लोक येतात आणि लाखो लोकांची सोय झाली पाहिजे, गैरसोय होता कामा नये, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आता करोडो लोक महाकुंभात आले, त्यांची देखील सगळ्यांची सेवा तिथल्या सरकारने केली. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं आणि इथं देखील आपण दरवर्षी लाखो लोक येतात, त्यांना त्यांचं देखील यात्रेचं नियोजन आपण सगळे चांगलं करता, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. आई भराडी देवीच्या आशीर्वादाने खरं म्हणजे या राज्यात आम्ही 2.5 वर्ष जे काम केलं महायुतीने आणि आपण सगळ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांनी, लाडक्या शेतकऱ्यांनी, लाडक्या ज्येष्ठांनी भरभरून आशीर्वाद दिले. आई भराडी देवीचे आशीर्वाद मिळाले आणि अतिशय दैदिप्यमान असं यश मिळालं, लँडस्लाईड विक्टरी मिळाली. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचे 232 आमदार कधीच आले नव्हते आणि यावेळेस आले. आता आमची जबाबदारी आणखी वाढलेली आहे. अशा प्रकारची आपली तीर्थक्षेत्र आहेत, त्यांचा विकास करणं, तिथली कनेक्टिव्हिटी वाढवणं, तिथल्या भक्तांना सोयी सुविधा मिळवून देणं. आणि आता कोकणामध्ये देखील आपण सागरी महामार्ग करतोय. आता सागरी महामार्ग जो त्याचंही काम चालू आहे कोस्टल हायवेचं. आणि दुसरं आपण माझ्याकडे MSRDC department आहे, त्या माध्यमातून जसं पुणे mumbai एक्सप्रेस आपण हायवे केला, नागपूर mumbai बाळासाहेब ठाकरे एक्सप्रेस हायवे केला, तसाच mumbai sindhudurg एक्सप्रेस हायवे देखील आपण करतो. आणि मग त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी मिळेल, उद्योग येतील, व्यवसाय येतील, पर्यटनाला चालना मिळेल. तिथल्या सर्व गावातल्या लोकांना mumbai शहरात कुठे इतर शहरामध्ये नोकरीला जावं लागू नये यासाठी त्यांना इथंच रोजगार मिळेल, व्यवसाय इथंच करतील. आणि म्हणून या कोकणाचा जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढण्याचं काम आपल्याला करायचं आहे. पावसाळ्यामध्ये येणारं वाहून जाणारं पाणी सगळ्या समुद्राला जातं, परंतु या कोकणामध्ये आपल्याला छोटे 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 डॅम असतील, बंधारे असतील, जे जे काही आपल्याला पाणी अडवण्यासाठी जे काय करायचं त्याचं देखील आपलं जे काही प्रस्ताव आहे आणि जे प्रकल्प आहे त्याला देखील चालना देण्याचं काम आपलं सरकार करतंय, त्यावर कामही सुरू झालेलं आहे. आणि म्हणून या कोकणचा विकास करण्यासाठी आपले उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून आपण कोकण विकास प्राधिकरण आपण सुरू केलेलं आहे. त्या माध्यमातून देखील या कोकणाचा विकास झाला पाहिजे. यासाठी 3-4 आपण त्याच्यामध्ये MIDC आहे, MMRD आहे, सिडको आहे, आणखी जे काही आपले संस्था आहेत त्यांना एकत्र करून या ठिकाणी त्याचं देखील त्या माध्यमातून या कोकणचा विकास झाला पाहिजे. अनेक प्रकल्प आपण केलेत, त्याच्यामध्ये मी जात नाही, परंतु आपण यावेळेस मला वाटतं महायुतीला सगळीकडेच कोकणाने भरभरून यश दिलं. इथं निलेश राणे आहेत, किरण सामंत आहेत, आता तिकडे नितेश राणे भेटले, राजापूर देखील आता राजापूरचे पण आपले सगळे लोक आले आहेत आणि म्हणून राजापूरचा तर आमदारच इकडे आहे. आता आपल्याला सगळ्यांना मिळून कोकणाचा विकास करायचा आहे, कोकणाचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री, मी स्वतः, अजितदादा, आम्ही सगळे मिळून, ते नितेश राणे आपले मंत्री आहेत या संपूर्ण भागामध्ये, त्यांच्याकडे जे खातं आहे मत्स्योद्योग आणि बंदर विकास, ते देखील या 720 किलोमीटरसाठी महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे पर्यटनाला खूप वाव आहे, पर्यटनाला चालना देण्यासाठी देखील आपलं सरकार पुढाकार घेईल. आणि म्हणून आई भराडी देवीच्या आशीर्वादाने यापुढे देखील आपण इथं आल्यानंतर एक प्रेरणा, ऊर्जा मिळते. आणि म्हणून मी आईकडे विनंती केली, साकडं घातलं की या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ, माझे लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे दिवस येऊ दे. सर्वसामान्य माणूस हा या ठिकाणी त्याची प्रगती झाली पाहिजे, महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे, या विभागात उद्योग आले पाहिजे. या सगळ्यासाठी आई भराडी देवीचा आशीर्वाद आपल्याला नक्की पाठीशी आहे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आई भराडी देवीला साष्टांग दंडवत घालतो, वंदन करतो आणि या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.